उपरगाव बेट भागातील जगातील एकमेव असलेल्या गुरु शुक्राचार्य महाराज मध्ये सध्या मोठे पाहायला मिळत असून देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब म्हाळूजी आव्हाड यांच्यावर मंदिर ट्रस्टच्या काही विश्वासांकडून होत असलेल्या विविध आरोपांवरून त्यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा याबाबत सुरू असलेल्या हालचालीवरून अध्यक्ष बाळासाहेब म्हाळूजी आव्हाड यांनी रविवार दिनांक एक जून दोन हजार पासून आत्मक्लेश आंदोलन व आमरण उपोषणाचा हत्यार उपसले असल्याने तालुक्यासह देशभरात सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे सदर उपासणाचा पहिला दिवस असून माझ्यावर होणारे आरोप आधी सिद्ध करा आणि एक लाख अकरा हजार व नंतर राजीनामा मागा असे खुले आव्हान अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांनी दिले आहे दरम्यान अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांनी गुरु शुक्राचार्य महाराज यांची महती जगभर पसरवली आहे त्यांच्यावर होणारे आरोप हे बिनबुडाचे असून सर्व बेट परिसरातील नागरिक अध्यक्ष यांच्या पाठीमागे असल्याचे नागरिकांनी म्हटले असून आरोप करणाऱ्यांनी दोन दिवसात अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांची माफी मागावी व त्यांच्यावरील खोटे आरोप मागे न घेतल्यास सर्व नागरिक सदर मंदिराचा ता मंदिराचा ताबा घेऊन कारभार चालवतील असा इशारा नागरिकांनी यावेळी दिला आहे आणि प्रगतीच्या मंदिराला आणि आता संपूर्णपणे मंदिराचा जीव झाला मंदिराचे संपूर्ण भाविकामध्ये त्याची महती झाली एक भक्तगणाचा ओढा इथे निर्माण झाला आणि आता ಅಧ್ಯಕ್ಷ ಪದ್ರಸ್ಟಿ ಗೊಬ್ಬಾ ಮಾಫಿ ಮಾತೋ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ನಿರ್ಣಯ ತುಂಬ दोन दिवसानंतर या मंदिराचा संपूर्ण साभा स्थानिक घेतील आणि त्यांच्या मार्गाचा कारवाईला यावेळी मंदिर स्थानिक कमिटीचे सदस्य बेट परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते या कोपरगाव बेट देवस्थान म्हणजे गुरु शुक्राचार्य महाराज मंदिराचा अध्यक्ष आहे आणि आज मी हे जे आत्मक्लेश आंदोलन आणि आमरण उपोषण सुरू केलं आहे त्याच्यामागे मागे एक कारण आहे की मी गेली पंचवीस वर्षापासून महाराजांची सेवा करतो आतापर्यंत निस्वार्थपणे प्रामाणिकपणे मी महाराजांची सेवा करत आलेलो आहे आणि याला साक्षीदार असं की आपले हजारोनी लाखोनी भक्तगण आहेत आणि संपूर्ण ग्रामस्थ मंडळ आहे की मी आतापर्यंत या मंदिरासाठी काय काय केलेलं आहे हे सर्वांना ज्ञात आहे परंतु काही आता सर्व काही चांगलं झाल्यामुळे आणि मंदिराचा विकास झाल्यामुळे आता काही वेगळ्या संतोषी लोकांनी लोकांनी त्या आमच्या सहकारी ट्रस्टी जे आहेत त्यांचे कान भरल्यामुळे त्यांनी माझ्यावर नको नको ते आरोप केले की जे ते सिद्ध करू शकत नाही मी त्यांना खुला आव्हान दिलेलं आहे की के माझ्यावर केलेले आरोप तुम्ही सिद्ध करा आरोप पण असे की जे काही अर्थ नाही असे आरोप आहेत त्या आरोपांच्या विरोधात मी हे आत्मक्लेश आंदोलन सुरू केलेलं आहे की त्यांना मी आवाहन केलेलं आहे की तुम्ही हे आरोप सिद्ध करा आणि माझ्यावर काय असेल समजा आता मी या मताचा आहे की कुठल्याही पदावर कोणी किती किती काळ राहायचं याच्याबद्दल कोणाचा काही आग्रह नसतो मला माहिती जो येतो तो, तो जातच असतो त्यामुळे मी या पदासाठी हे आंदोलन करत नाही हे सर्वप्रथम सांगतो पण मला जर त्यांनी प्रेमाने सांगितलं असतं की किंवा आता तुम्ही झाले सहा पाच सहा वर्ष तुम्हाला अध्यक्षपदाला झाले काय झाले असतील ते ती पण त्यांची मजबुरी असल्यामुळे ते दिवस मला वाढून मिळाले म्हणा किंवा काय असेल आणि मी त्याचा सदुपयोगच केला त्या माध्यमातून मी मंदिराचा विकासच केलेला आहे तुमच्या सगळ्यांना समोर आहे आपण दरवर्षी पत्रकार परिषद घेतच असतो महाशिवरात्रीच्या उत्सवाच्या निमित्ताने त्यावेळेस तुम्ही सर्वांना मी <damned> प्रत्येक वर्षी काय काय काम केलं आपण हे सर्व मी दाखवत असतो हे तुम्ही सर्वांनी तु गेल्या सात आठ वर्षापासून पाहतात सात आठ वर्षात मंदिरामध्ये झालेला बदल हा सुद्धा आपल्या लक्षात आलेला असेल हा सर्व भाविकांच्या लक्षात आलेला आहे लाखो भाविक जे आपले येतात लांब लांबलं ते सुद्धा प्रत्येक वेळेस आल्यानंतर अचंबितच होतात की अबरे हे पहिलं नव्हतं या कसं काय झालं केव्हा केलं काय केलं ते सर्व कौतुकच करत असतात परंतु हे सर्व असताना मला जर त्यांनी सांगितलं असतं की बाबा तू आता थांबून घ्या पण आता नवीन दुसऱ्याला अध्यक्ष करू तिसऱ्याला अध्यक्ष करू तर मी एक मिनिटामध्ये ते पद सोडलं असतं परंतु त्यांनी गेल्या चार पाच महिन्यापासून काही स्थानिकांना हाताशी धरून कटकारस्थान केलं माझ्या विरुद्ध माझ्यावर नको नको ते आरोप केलेत आणि ते कटकारस्थान झाल्यामुळे मला तो मानसिक मनस्ताप झाला म्हणून मी हे आत्मक्लेश आंदोलन सुरू केलं की मी हे कशासाठी हे उद्योग केले पंचवीस वर्ष ज्याच्या देवासाठी देवाची मी सेवा केली ज्याच्यासाठी मी माझं आयुष्य वाहिलं त्याच्यानंतर जर मला जाताना आरोप घेऊन जावा लागत असेल बिनबुडाचे आरोप घेऊन जावं लागत असेल किंवा मनस्ताप घेऊन जर मंदिरात आता आरोप जे करतात ते माझ्या माझे सहकारी ट्रस्टी जे आहेत बाकीचे त्यांनीच आरोप केलेत माझ्यावर आता त्या आरोपाला मी त्यांना आव्हान दिलेलं की तुम्ही सिद्ध करा आता ते आरोप काय आहे ते नंतर पुढे मी सांगेलच लागल्यास आता मी फक्त सांगतो की मी आरोप त्यांनी माझ्यावर आरोप केलेले मी त्यांना सांगितलंय की ते तसे आरोप केल्यामुळे मग मला तो मनस्ताप झालेला आहे की मी पंचवीस वर्ष प्रामाणिकपणे सेवा करून सुद्धा जर मला ह्या पद्धतीने जर बाहेर जावं लागत असेल तर मी हे का केलं मग म्हणजे का मला कुठली बुद्धी सुचली होती दुर्बुद्धी सुचली का सुबुद्धी सुचली म्हणून मी देवाची सेवा पंचवीस वर्ष निस्वार्थपणे केली त्याचा मला मनस्ताप झालेला आहे प्रचंड प्रमाणात म्हणून मी हे आत्मक्लेश आंदोलन सुरू केलेलं आहे आर्थिक गोष्टी आता काय झालेलं आहे आपल्या देवस्थानची समृद्धी महामार्गामध्ये वावी जमीन आहे ती समृद्धी महामार्गामध्ये गेली होती आता समृद्धी महामार्गामध्ये ती जमीन गेली जवळजवळ दोन हजार दो सतरा साली अठरा साली आणि दोन हजार अठरा आज साली ती जमीन गेलेली असताना तिचे पैसे आपल्याला जे मिळायचे होते ते मिळण्यामध्ये असंख्य अडचणी आल्या त्याच्यामध्ये कारण देवस्थानच्या नावामध्ये बदल होता किंवा तिथे जो अगोदर आपली जमीन कसणारा ज्याच्याकडे आपण कसायला दिली तो कूळ म्हणून क्लेम करत होता अशा अनेक अडचणी होत्या त्यानंतर चॅरिटी कडनं काही अडचणी आल्या जिथून ते पैसे मिळायचे होते सिन्नर तहसील कार्यालयमधून तिथे सुद्धा मी केस लढून ते सर्व आपल्या बाजूने निकाल लावून घेतला अशा असे जवळजवळ शंभर लोकांना मी त्या फायदे वाटल्या असतील मुख्यमंत्री शिंदेसाहेब असताना तिथपर्यंत सुद्धा मी जाऊन आलो शंभर चक्रा माझ्या शिन्नर आणि निफाडला निफाडमध्ये झाल्या असतील एवढं सगळं करत असताना ते पैसे आपल्याला काही मिळत नव्हते कारण प्रत्येक ठिकाणी आर्थिक व्यवहाराचं लागत होते आणि आपण ट्रस्ट असल्यामुळे आपण आर्थिक व्यवहार करू शकत नव्हतो म्हणून आम्ही एक वकील नेमला आणि त्या वकिलाला सांगितलं की तू ते वकील वकील म्हणजे आपले भक्तच आहे शुक्राचार्य मंदिराचे जे आपल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला आले होते तर त्यांनी असं सांगितलं की मी ते पैसे तुम्हाला मिळून देतो फक्त मी त्यांना सांगितलं की आम्ही ही फी देणार नाही चेक दे चे, दे सा चेक तुम्हाला चेकने घ्यावा लागेल तर ते म्हणे ते पैसे द्यायचे मला कॅश नाही द्यावा लागते पण ठीक आहे ते दोघा असेल तो मी तुमच्या देवासाठी म्हणून तुमच्या म्हणण्यापेक्षा आपल्या देवासाठी म्हणून मी ते पैसे चेकने स्वीकारतो मला काय लागेल तो इन्कम टॅक्स लागेल काही अडचण नाही मग ही सर्व चर्चा मी आमच्या बाकीच्या ट्रस्टींच्या कानावर घातली त्यांना सांगितलं की त्यांना आपल्याला चेकनी पैसे द्यायचे जोपर्यंत पैसे बँकेमध्ये जमा होत नाही जमा झाल्यानंतर आपल्याला ते पैसे त्यांना द्यायचे इतकं सांगून सुद्धा त्याच्यानंतर जवळजवळ या महिन्याला या गोष्टीला सुद्धा सात आठ महिने गेले सात आठ महिन्यामध्ये त्यांनी मला हो चल पंचवीस वेळेस विचारला असेल आज पैसे का नाही आले का नि आले म्हणलं येतील अडचणी येतात येतात जातात असं खडचणी त्यामध्ये सुद्धा त्या, त्या सुद्धा आम्ही निवारल्या आणि आता एक महि एप्रिल एक एक महिन्यामध्ये आपल्या खात्यामध्ये प्रत्यक्षात पैसे जमा झाले पैसे जमा झाल्यानंतर मी त्यांना मॅसेज टाकला की आपले पैसे जमा झाले आपल्याला वकिलाचे फी द्यावा लागेल आठ वर्ष संघर्ष करून जवळजवळ दो दो पावणे दोन कोटी पावणे दोन कोटी पेक्षा जास्त पैसे आम्ही ट्रस्ट मध्ये अकाउंट मध्ये जमा केल्यानंतर सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर साधासा स्माईल नव्हतं की बरं झालं कुणी कौतुकाने एक शब्दाने बोललं नाही की बरं चातू तुम्ही चांगलं कार्य केलं इतके पैसे तुम्ही मंदिरालाचे मेहनत करून मिळवले कौतुक तर राहिल्या बाजूला आता त्या वकिलाचे जे पैसे द्यायचे त्याला ते टाळाटाळ करतात मला म्हणतात अगोदर तुम्ही राजीनामा द्या त्यानंतर तुमचे ते पैसे आम्ही देऊ त्यामुळे मग मी त्याच्यामुळे मला त्या गोष्टीचा सुद्धा प्रचंड मनस्ताप झालेला आहे म्हणून मी हे अमरण उपोषण सुरू केलेलं आहे उपोषण अखंडपणे जोपर्यंत या सगळ्या मान्य मागच्या माझ्या आहेत त्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत माझं उपोषण चालेल मग मी माझं प्राण गेले तरी बेस्त मी उपोषण सोडणार नाही आली होती मागे तिचं काही नाही ते मॅटर आम्ही तिथे अटेंड होऊन आलो काही अडचण नाही फक्त एक एक आता त्याच्यामध्ये आता मला तेच समजत नाही त्या नोटिसामध्ये जे काही मुद्दे त्या चॅरिटी कमिशनर उपस्थित केले होते तेच आता यांच्या तोंडातून यायला लागले त्यामुळे त्याच्याबद्दल तुमच्या समोर आहे सगळं काही हे तर काहीच नाही आहे अजून तर हे थोडीच थोडेच बोलवले होते मी बोलवले म्हणजे ते आपण आले मी कोणालाही बोलवलेलं नाही आणि ज्यावेळेस किती राज्यामध्ये तुम्ही अध्यक्ष झाल्यापासून देवस्थानाला पोहोचवलं आहे आपण संपूर्ण भारतभर आपण पोहोचलेला आहोत आता आज सुद्धा मी तुम्हाला सुद्धा मी पत्रकारांना सुद्धा कोणालाही कळवलेलं नव्हतं आतापर्यंत हे माझ्या सहकाऱ्यांनी ते कळवलं तेव्हा तुम्ही आता आलात तु मी आला। म्हटलं होतं दोन दिवस बसू नंतर आपल्या आपल्याला माहिती देऊ ऍक्च्युली म्हणून मी कळवलं नव्हतं पण आता मी सकाळीच फक्त स्टेटस ठेवलं की मी उपोषणाला सुरुवात करतो म्हणून मला जवळजवळ बाहेरच्या राज्यातून सुद्धा आणि कोपरगावातून सुद्धा आणि बाहेर जिल्ह्यातून सुद्धा मेसेज आलेत की आमचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा आहे तुम्ही करत असलेल्या कार्याला आमचा सलाम आहे आणि जे जी कंप्लेंट चॅरिटी कमिशनर कडे झाली होती ती कंप्लेंट सुद्धा खोटी होती त्या नावाचा कुठलाही माणूस अस्तित्वात नाहीये कारण त्याचा आम्ही आधार कार्डच्या द्वारे त्याला शोधला वोटर लिस्ट मध्ये बघितलं वोटर आयडी मध्ये बघितलं ज्या गावचा पत्ता होता त्या गावच्या आसपास सुद्धा आम्ही त्याला शोधलं त्याच्यानंतर चा चॅरिटी कमिशनरच्या ऑफिसला गेलो त्यांना ते म्हटलं तुम्ही या माणसाला दिली का नोटीस जसं आम्हाला बोलवलं तसं त्यांना बोलवलं का ते आम्ही त्याला बोलवलं होतो मग त्यांनी ते पत्र दाखवलं स्पीड पोस्टने पाठवलेलं सदर त्याच्यावर पोस्टाचा शेरा होता सदर माणूस सदर इसम अस्तित्वात नाही म्हणजे हे निनावी कोणीतरी ते उद्योग केलेले होते आता ते कोणी केले हे महाराजांनाच माहिती आहे आणि सगळ्या <laughs>